भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज संपूर्ण भारतामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा होतो आहे आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर गेल्या काही वर्षांमध्ये प्रचंड वेगाने प्रगती झालेली आहे. गेल्या वर्षातला स्वातंत्र्य दिन आणि यावेळेचा स्वातंत्र्य दिन याच्यात एक मोठा फरक म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये अतिशय सुंदर असं यश हे NDAला, महायुतीला केंद्रात आणि राज्यात मिळालेलं आहे. त्या निमित्ताने विधानभवनामध्ये सर्वांना शुभेच्छा देत असताना मला सांगायला पाहिजे की पायाभूत सुविधांचा विकास, नवीन कायदे बदलाची असणारी न्यायसंहिता, तसंच महिला आर्थिक सक्षमीकरणाच्या दृष्टीने केंद्राने आणि राज्याने उचललेली पावलं, राज्यामध्ये केलेली लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे आतंकवाद किंवा दहशतवादाला रोखण्यासाठी केलेले कायदे आणि शेतकऱ्यांच्या मालाला बाजारपेठ मिळावी म्हणून उचललेली पावलं, तंत्रज्ञानाचा झालेला प्रसार, क्रीडा क्षेत्रामध्ये केलेली भारताची लक्षणीय प्रगती, हे सगळं पाहिलं तर आज स्वातंत्र्याबद्दल मनामध्ये सामान्यांच्या साठी असलेलं हे सरकार ही भावना जागृत होते. विधिमंडळाची उच्च परंपरा जी आहे त्याच्यानुसार आज विधान भवनामध्ये माननीय आमचे सभापती राम शिंदे यांच्या हस्ते आणि माझ्या आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण झालं. आणि आम्ही इथे असा संकल्प करतो की आमच्या 100 वर्षाची जी विधान परिषदेची परंपरा आहे त्याच्यामधल्या पुस्तकांचं लवकरच 2 पुस्तकांचं प्रकाशन देखील पुढच्या 2 महिन्यामध्ये होणार आहे आणि त्याच्यामध्ये 100 वर्ष 100 भाषणं आणि विधान परिषदेत झालेली विधेयकं या पुस्तकांवरती आमचं काम चालू आहे. विधिमंडळाची थोर परंपरा अधिक समृद्ध व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत. तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून.